असं करा, असं अगं असं बघ, असं आहे बघ, असं आहे वेडी आहे बघ, असं. पिऊ बघा पक्की ॲक्शन करतो फोटो काढायसाठी. असं करा, असं करा, हे बघ असं करा, असं करा, असं करा, असं करा, असं करा. बघा पिऊ बघा कशी ॲक्शन करते. वाव कशी डान्स, वाव वाव पिऊ बघा ॲक्शन बघा पिऊची. थांबलोय CNG भरायला. हे पिऊ इथे गाडी आली बघ, गाडी लावली CNG भरायला. पिऊ पळते दार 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 दार. पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर. पिऊ चल
कसलं पाणी ते लावायचं काय बोलतो?
चला आतमध्ये. इथे तुला दाखवतो ना, ये. चला हे बघ इथं कुंड आहे बघ. पिऊ पंचगंगा मंदिर महाबळेश्वर. पिऊ मागं हो. नाही तिथे नाही जायचंय. बघा असं सुंदर असं छान असं मंदिर आहे, पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर. लवकर थांबा ना, आम्ही निघालो मग, जा चाललो आम्ही, बाय. काय घ्यायचं तुला? काय घेतेस? ही चॉकलेट घ्यायची? हो हो, कितीच आहे ते? कुठलं आवडतं तुला? ही वाली? बर.
बरं ठीक आहे, ते घेऊ चल. तुला काय घेऊन दिलं तुला? बघू बघू. ते नाही, हातात काय दिलं बघू बघू. हे बघ ना, हे बघ कसं दिलं, हे बघ, हे बघ. चॉकलेट घेतलं तुला. वा, हे वाला पिऊला चॉकलेट घेतलं बघा. काय घेतले तू? पिऊला आम्ही घेतले चॉकलेट, स्ट्रॉबेरीवाले चॉकलेट आहे ना पिऊ?
आणि याला पण, याला पण, याला
कोणा पण, कोणाला पण, त्याला पण, मामाला पण. ठीक आहे, मामाला पण देशील ना तू? ठीक आहे, चल. पिऊला बघ, फायनली चॉकलेट घेतलेत पिऊनी. त्याची आवडती वस्तू चॉकलेट.
त्याला.
स्ट्रॉबेरीवाल्या. ओके, तर आम्ही निघालो आता पंचगणी मंदिराचं दर्शन घेऊन. हा, छान आहे रे चॉकलेट.